आपण पाहत आहात Janmat Live. मंडळी, एखादा निर्णय तुम्हाला 4 दिवस आनंद देऊ शकतो, नव्हे तर 4 वर्ष तुम्हाला हर्षित करू शकतो, खुश करू शकतो. परंतु तुम्हाला मिळालेल्या क्षणिक आनंदाने 12 करोड जनतेच्या 12व्या बर्बाद करणाऱ्या परंपरेचा पायंडा या महाराष्ट्रात तुम्ही जर पाडत असाल, तर तुम्ही घेतलेला सुरत मार्गे गुवाहाटीचा निर्णय हा चुकीचा की बरोबर, हे तुम्हाला तुमचा काळ आणि तुमची नियती सांगत असते. लक्षात घ्या, त्याप्रमाणे काळाने तुम्हाला जे संकेत आत्ता दिले आहेत ते अतिशय भयंकर आहे, अतिशय गंभीर आहे आणि त्याची चाहूल शिंदे गेटांच्या सर्व नेत्यांना लागली आहे. मंडळी, अख्ख्या महाराष्ट्राला जे ठाऊक होतं तेच घडताना हल्ली महाराष्ट्रात दिसत आहे. हे काहीही नवीन नाही. हे भाकीत अनेकांनी केलं होतं. युजन वापरा आणि फेकून द्या, दिसतंय ते दिसू द्या आणि उरलेलं पाप झाकून घ्या. अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रात एक नवीन, अतिशय नवीकोरी नवकोरं कल्चर राजकीय बाजारपेठेत यांनी आणलं आहे. ज्याला त्याला सोबत घेऊन या न त्या प्रकारे सत्ता मिळवावी, नंतर चाळणी लावावी, चाळणी लावून त्यांना गाळावे आणि उरलेला कचरा बिनधास्तपणे किनाऱ्यावर फेकून द्यावा. मंडळी, जे तुम्ही दररोज माध्यमांवर ऐकता, बघता आणि वाचता आहात ते खरंच आहे. तेव्हा माहिती सरकारमधील या तिघांचेही स्टेटमेंट्स अगदी नकली वाटतात. ती कोण आहे का त्याचा एकमेव कारण म्हणजे खरं पाहिलं तर तिघांचेही विचार आणि राजकारण करण्याची नवी पद्धत अतिशय वेगळी आहे. या तिघांपैकी अजित पवारांचं काहीतरी वेगळंच सुरू असतं हे तुम्हाला ठाऊक असेल. जमीन घोटाळे, साखर कारखाने, बारामती, काटेवाडी आणि जास्तीत जास्त पुणे इथपर्यंतच त्यांचा प्रवास होत असतो. दिल्ली, मुंबई आणि त्यांच्या मागे असलेले तुम्हाला माहिती आहे, आघाडी बुवांचे जे जथ्थे असतात ते जथ्थे त्यांना सोडत नाही. उद्या त्याला फडणवीसांनी हाकलून त्यांना दिलं तर काटे वडिलांचे काका त्यांच्यासाठी जिंदाबाद आहे का माई? वापस आणि राहू आपके घर में त्यांची मजा. परंतु या त्रिकुटातले एकनाथ बाबा मात्र कुठे जातील? त्यांना जागाच नाहीये, त्यांना कुठेच जागा उरली नाही. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने कडेकोट दारं बंद करून ठेवली आहेत, मातोश्रीचे दारं बंद केले आहेत. त्यांनी तिथे शिंदे यांना अजिबात प्रवेश नाही हे महाराष्ट्राला ठाऊक आहे आणि एकनाथ शिंदे तिकडे जाणार पण कशाला हे त्यांना ठाऊक आहे. मग ही पाळी एकनाथ शिंदे यांच्यावर अशी का आली तेच? मंडळी, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर असं म्हणायला अजिबात हरकत नाही. तिकडे मालवणमध्ये, सिंधुदुर्गमध्ये भाजपाचे प्रदेशाध्यक्ष तुम्हाला ठाऊक असेल रवींद्र चव्हाण पैसे वाटताना फिरतायत असा आरोप शिंदे सेनेचे आमदार निलेश राणे यांनी ते आरोप केले आहेत. आणि फक्त आरोपच नाही तर स्टिंग ऑपरेशन करून त्यांनी भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या घरी धाड टाकून 25 लाखांची पिशवी पकडली आणि लागलीच निवडणूक आयोगाकडे तक्रार दिली. तक्रार दाखल केली आणि पत्रकारांना देखील हा सल्ला त्यांनी दिला.
मंडळी, आपण ते व्हायरल व्हिडिओ सोशल मीडियावर पाहिले असतील, बघितले असतील. मग हा प्रकार झाल्यानंतर रवींद्र चव्हाण यांना पत्रकारांनी घेरलं. रवींद्र चव्हाण पत्रकारांना पाहून पळ काढण्याच्या बेतात होते, परंतु पत्रकार तर शेवटी मंडळी पत्रकारच असतात. त्यांनी त्यांच्या चव्हाणांच्या धावत्या वाहनाचा पाठलाग केला आणि रवींद्र चव्हाण यांना शेवटी पकडलं आणि माईक पुढे केला. त्यांना प्रश्न विचारला, निलेश चव्हाण यांनी तुमच्यावर केलेल्या आरोपावर तुम्हाला काय म्हणायचे आहे? तेव्हा उत्तर देताना रवींद्र चव्हाण म्हणाले, मला फक्त 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे. अर्थात 2 तारीख तुम्हाला ठाऊक आहे, 2 तारखेला निवडणूक आहे, 3ला रिझल्ट आहे. त्यामुळे याचा अर्थ काय काढायचा, तर याचा सरळसोट अर्थ असा आहे, स्पष्टपणे सांगायचं झाल्यास शिंदे सेनेचा निरोप समारंभ त्यांना साजरा करायचा आहे आणि ती तारीख देखील त्यांनी ठरवलेली आहे. भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रात ताकद वाढली आहे. ही ताकद एकनाथ शिंदे यांच्या मदतीने आणि अजित पवारांच्या मैत्री यातूनच वाढली, हे या दोघांनाही ठाऊक आहे. कुणाला? शिंदे यांना आणि पवारांना. परंतु भारतीय जनता पार्टी या सहकार्याला विसरली आहे. तशीही त्यांची गरज केव्हाच संपलेली होती, तुम्हाला ठाऊक आहे, कारण गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला, एकट्या भाजपाला 132 हा झाल्या आकडा मिळाला आहे. म्हणजे त्यामुळे त्यांना महाराष्ट्रात कोणाचीही गरज उरली नव्हती. त्यामुळे 2029 ते स्वप्न त्यांनी आत्ताच रंगवणे सुरू केले आहे, हे लक्षात घ्या. अजित पवार आणि एकनाथ शिंदे तर सोडा, हे दोघे सोडा, पण हल्ली जे बहुजन भाजपात आहे, प्रामुख्याने सांगतोय, लक्षपूर्वक ऐका, जे बहुजन भाजपात आहेत त्यांच्या देखील मुळावर लात मारून हे त्यांना कळणार आहे, हे देखील निश्चित घडेल. हे तुम्ही लिहून घ्या. ज्या पद्धतीने एकनाथ खडसेपासून तर पंकजा मुंडेपर्यंत त्यांनी लोकांना फेकलावर केलं आहे, वापरा आणि फेकून द्या, त्याचप्रमाणे हल्ली भाजपाचा डौला वाजवणारे जेवढे बहुजन आहेत भाजपात त्या सर्वांना ते कळणार आहे आज उद्या केव्हा तरी, तारीख निश्चित नाही. मग ये तुम्ही निश्चित आहे. त्यानंतर जे भांडारी अंधभक्त मतदार आणि समर्थक आहेत महाराष्ट्रातले, त्यांची देखील एक दिवस वाट लागणार, हे देखील ठरलेलं आहे. त्यामुळे आयाराम गयाराम हे येणाऱ्या काळात महाराष्ट्राला लवकरच बघायला मिळेल, हे लक्षात घ्या मंडळी. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचं आता भाजपावर जे प्रेम आहे ते एकतर्फी प्रेम प्रकरण सुरू आहे, लक्षात घ्या. आणि एकतर्फी प्रेमात रूपांतर कशात होत असते हे महाराष्ट्रातील जनतेला आता नव्याने सांगण्याची गरज नाही. त्याचे परिणाम काय होत असतात, शेवटी एकनाथ शिंदे यांची गच्छंती होताना जेव्हा उद्धव ठाकरे धडधडीत डोळ्यांनी बघतील आणि महाराष्ट्रातील जनता बघेल, तसा तसा या प्रकरणाचा सरळ फायदा हा सहानुभूती म्हणा किंवा आणखी काही म्हणा, हा भविष्यात फायदा उद्धव ठाकरेंना होईल, हे तुम्ही लिहून घ्या.
मग राहिली गोष्ट अजित पवारांची, तर त्यांच्या मागे अंजली दमानिया हात धुवून लागल्यात हे तुम्हाला ठाऊक आहे. दमानियांना भाजपानेच अजित पवारांच्या पाठीमागे लावलं आहे असा अंदाज अनेकांचा महाराष्ट्रातून येतोय. असा कयास आहे, असा अंदाज आहे. हात कुणाचाही असो, परंतु शेवटी लोक एकच म्हणताना दिसत आहे मंडळी, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांचीही करणी सारखीच आहे. केलेल्या कामाची सजा, शिक्षा त्यांना मिळेल. त्यामुळे या दोघांचे परिणाम देखील एकसारखेच येतील असा अनेकांचा अंदाज आहे. भारतीय जनता पार्टी यांनी एकला चलोरे ही भूमिका सध्या घेतली आहे. फक्त महाराष्ट्रात नाही बरं का, अख्ख्या देशात. त्यामुळे अनेकांना बेवफाई सहन होईल हे निश्चित आहे. त्यामुळे अजित पवार आणि एकनाथराव शिंदे या दोघांनीही एखाद्या समुद्राच्या किनाऱ्यावर बसून दोघांनी मिळून आता एकच गीत गायला पाहिजे. आज इश्क की शिला देहा तुम ये मेरे प्यार का, नहीं लूट लिया घर यार का. मंडळी, अशी गंमत दोघांची झाली आहे. असो, आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचे विचार, तुमचं मत जाणून घेणं अतिशय आवश्यक आहे. बिनधास्त लिहा. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण महाराष्ट्रात कुठल्या परिसरात राहतात ते मात्र कमेंट करताना आवर्जून नमूद करा, म्हणजे आम्हाला आनंद होईल. तुर्तास आपल्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही मंडळी. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. वाटलं तर व्हायरल करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमाने. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.